सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं सन 2025-26 या आर्थिक वर्षाचं 773 कोटींचं अंदाजपत्रक नगर सचिव कार्यालयाकडे सादर केलं आहे.
सोलापूर महापालिका प्रशासनानं गत अंदाजपत्रकात 62 कोटी रुपयांची वाढ करत सन 2025-26 या आर्थिक वर्षातील तयार केलेलं 773 कोटी 16 लाख 13,401 रुपयांचं अंदाजपत्रक सोमवारी महापालिका नगरसचिव कार्यालयाकडं सादर केलं होतं. या अंदाजपत्रकावर स्थायी बैठकीत विविध मुद्द्यांवर तब्बल 3 तास चर्चेनंतर मंजूर करण्यात आलं. त्यानंतर आता नगरसचिवांमार्फत गुरुवारी 27 मार्च रोजी होणाऱ्या उपसमितीकडं निर्णयासाठी सादर करण्यात येणार असून या अंदाजपत्रकात कोणतीही महसुलीसह कर दरवाढ करण्यात आलेली नाही. शहर विकासाच्या दृष्टीनं विविध बाबींचा उल्लेख करण्यात आला आहे. सन 2025-26 या आर्थिक वर्षातील अंदाजपत्रक सादर करताना महापालिका प्रशासनानं सन 2024-25चं सुधारित अंदाजपत्रक देखील सादर केलं आहे. यानुसार सन 2024-25च्या मान्य अंदाजपत्रकानुसार महसुली उत्पन्न 609 कोटी 23 लाख 31 हजार आणि पाणीपुरवठा 84 कोटी 36 लाख 28 हजार, भांडवली 17 कोटी 10 लाख असे एकूण 710 कोटी 69 लाख 59 हजार इतके होतात. पण सुधारित अंदाजानुसार महसुली उत्पन्न 582 कोटी 90 लाख 32 हजार, पाणीपुरवठा 78 कोटी 33 लाख 28 हजार असे कमी करत 675 कोटी 24 लाख 60 हजार इतकं सादर करण्यात आलं. सन 2025-26च्या अंदाजपत्रकात महसुली विभाग 669 कोटी 85 लाख 11 हजार, पाणीपुरवठा 86 कोटी 28 लाख 45 हजार, भांडवलीमध्ये 17 कोटी आणि आरंभी शिल्लक 2,57,401 अशा 773 कोटी 16 लाख 13,401, तर खर्चामध्ये महसूल विभाग 583 कोटी 17 लाख 29 हजार, पाणीपुरवठा 128 कोटी 28 लाख 27 हजार, महसुली विभागातून भांडवली कामासाठी वर्ग करण्यासाठी 44 कोटी 68 लाखांसह 61 कोटी 68 लाख रुपये आणि अखेरची शिल्लक 2,57,401 अशी खर्च बाजू धरण्यात आली आहे. शासन अनुदान 423 कोटी 53 लाख जमा आणि तितकाच खर्च. तसंच कर्ज विभागामध्ये महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान, मलनिस्सारण योजना, महापालिका हिस्सा कर्ज 96 कोटी 61 लाख रुपये इतका जमा आणि खर्च असं एकूण अंदाजपत्रक 1293 कोटी 30 लाख 13,401 इतकं तयार करण्यात आलं. त्याला मान्यता मिळाली आहे.